रायगड महाराष्ट्रासह देशविदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रायगडच्या सुधागड तालुक्यात सशस्त्र दरोड्यांनी गावकऱ्यांमध्ये पसरली दहशत तलवार सदृश्य शत्र्यांचा धाक दाखवत घरातील सोने रोकड बँक पासबुक आणि चेकबुक असा मौल्यवान ऐवज केला लंपास गावकरी हदरले पोलिसांचा तपास सुधागड तालुक्यातील डोंगराळ माळरान पठारावर असलेल्या हातोंड गोंदाव आणि माठळ या गावांमध्ये दरोडेखोरांनी अक्षरशः थैमान घातल्याचे समोर आले आहे ऐन पावसाळ्याच्या दिवसात रात्री एक ते चार वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जणांच्या सशस्त्र टोळीने धुमाकूळ घालत घरांवर दरोडे टाकले या टोळीने कोयता आणि तलवार सदृश्य शस्त्रांचा धाक दाखवत घरातील सोने रोकड बँक पासबुक आणि चेकबुक असा मौल्यवान ऐवज लंपास केला या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड दहशत पसरली असून स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला आहे मात्र गावकऱ्यांच्या मनात या घटनेचे दाट भय्य असून दरोडेखोरांनी झटापटीत कुणाचा जीव घेतला असता तर काय घडले असते या विचाराने गावकरी हादरले आहेत गोंदाव हातोंड आणि माठळ या गावांमध्ये सशस्त्र दरोडेखोरांनी एका मागून एक घरांना लक्ष केले गोंदाव येथील एका घरात चोरी करून दरोडेखोरांनी हातोंड गाव गाठले या टोळीने घरातील लोकांच्या गळ्यावर कोयता ठेवत आणि तलवारीचा धाक दाखवत लूटमार केली हातोंड येथील चव्हाण कुटुंबियांच्या घरात देखील दरोडेखोरांनी लूटमार केली या दरम्यान गावकऱ्यांनी तत्काळ जांभूळपाडा पोलिसांना माहिती दिली मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच दरोडेखोर पुढच्या गावात दरोडा टाकत होते ज्यामुळे पोलिसांना त्यांचा पाठलाग करणे आव्हानात्मक ठरले घटनास्थळी पोलीस उप शिवतारे पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र दौडकर पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर तसेच स्थानिक सावंत न्यूज ब्युरो रायगड काय नाव आहे आपलं ने काय घटना घडली होती माझं नाव आहे अमोल वाघमारे मी हातोंड या गावचा रहिवासी आहे आमच्या गावामध्ये आज रात्री सत्तावीस तारखेला रात्री एक वाजल्यापासून ते सकाळी पहाटे चार वाजेपर्यंत अतिशय भयानक अशी घटना घडलेली आहे की आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये दरोडे पडलेले आहेत आणि दरोडेखोर आपल्यासोबत धारदार शस्त्राने लोकांची घरं फोडून दरवाजे फोडून आत जाऊन लोकांच्या गळ्यावरती चाकू सुऱ्यांचा धाक दाखवून गळ्यावरती चाकू सुरे ठेवून मारण्याच्या धमकी देऊन त्यांची घरं लुटलेली आहेत घरातील सोनं नाणं पैसा अडका घेऊन ते पसार झालेले आहेत पोलिस फोर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला असला असूनसुद्धा अजूनपर्यंत कोणी सापडल्याचं काय अजूनपर्यंत माहीत नाही बाबा काय घटना होती काय नाव हो तुमचं नेमकं काय भीती आहे मनात संभाजीता मोवागमध्ये रात्री आगीच्या दरम्यान ते लोक म्हणजे पाच लोक आली आणि त्याही कापड काळे कापड घातलेले होते मांस पण काळे चाललेले होते टोप्या पण काळेच होत्या आणि त्यांच्या हातात कोयते होते आणि त्याला कोयत्या आणि ह्या होत्या पाटे ते बनवलेले ते हे के। के होते जाडमध्ये तलवारी सारखे म्हणजे हे जाई सारखं काय केलं त्यांनी माझ्या इकडं कोयता असा धरलेला आणि इकडं उभा राहिलेला ह्या बाजूला इकडे बाजूला कोयता धरलेला पण तो बोलायचा नाही आवाज नाही करायचा आणि नंतर माझ्या फा एक फटका मारला आणि खाली बसवलं मला मला हे उचलायचं पाठीमागे लागले म्हणजे बिछाण्या बिछाणं उचलायला लागलं ते संपूर्ण खोललं तर आम्ही आम्हाला खालीच बसवलेला आणि मग मी हा उठायला लागलो तर त्यांनी लगेच परत फटका मारला आणि तो मी बसूनच ठेवला मग उठला तर मार खाते काय काय नेलं तुमच्या घरात हां वस्तू जागीने नेले पैसे नेले काय मनात भीती वाटली खूप कसं वाटलं त्यावेळेस भी वाट ना एकदम केला आई काय नाव तुमचं आणि नेमकी काय घटना झाली रात्री रात्री ते संभाजी वाघमारे रात्री आम्ही झोपलेली आम्ही तिनच म्हातारी ना आम्ही दोघं जण आम्ही झोपलेली ना हे रात्रीच आलं ना एक गण दरवाजा खडखड उघडला तर मी बोललो कोण आहे तर माझं आलं धावत ना माझा तोंडच दाबला आणि कोयता ठेवला मानावर मग मला काही बोलायला पण नाही यांना काहीच नाही आणि मग बघते तर ह्यांच्याकडे दोघं जण आले तिकडे कबाट उघडला तिकडे एक जण एक जण टी व्ही जवळ आणि मी त्यांना आहे का अरे काय करता काय आहे आमच्याशी मला बोलतं चिबस नाही तर कापण तुला कधी गेले ते घरातून अर्धे आग, एक तास होत घरात लाईटी बिटी सगळ्या लावल्या सगळ्या शोधला मना बोलत मोबाईल दे बोलू बाबा मोबाईल आहे नाही मोबाईल न्याला नाही मायाजव नाही मोबाईल तर बोलते बघ दांडूक घालून तू या बोलते आणि निघून आणि बाहेर ना कडी घातली ताई काय नाव आपलं आणि एकूणच मध्यरात्री जो हा थरार घडलेला आहे चोऱ्यांचा आणि अतिशय वेगळ्या पद्धतीच्या चोऱ्या झालेल्या आहेत काय वाटतंय तुम्हाला नाव काय तुमचं आता माझे नाव सरिता चंद्रकांत पाठारे आम्ही सगळे असे झोपलेलं हॉलमध्ये तर त्यांनी काहीतरी दीडच्या सुमारात दरवाजा खोलला आमचा पूर्ण कपाड ओपन करून इकडं तिकडं सगळं केलं थोडी पाच हजार रुपये कॅश होती ती नेली तर आम्हाला थोडा आवाज आला जाणवला तू मिस्टर उठले तर त्यांना वाटलं काय सासरे बाथरूमला गेले असतील म्हणून त्यांनी पण लाईट ला चालू केली तर बघितलं दरवाजा थोडा खोलून तर ते बाहेरच होते तर एक होता तो डायरेक्टली बोलला झुके की नाही साला पुष्पा आणि त्यांनी कोयता जो होता तो दरवाज्यात घातला आणि एक दांडूक घातला तर आम्ही दाबून ठेवला तर नंतर यांना म्हटलं दोघांना का तुम्ही दाबून ठेवा मी बाबांना आवाज दिला बाबा झोपलेले त्यांना काहीच माहिती नाही त्यांना म्हटलं आपल्या घरात चोर शिरलेत आम्ही जिनावरचं फालका ओपन केला वरती गेलो आणि जोराजोरा मी आवाज दिला आवाज दिल्याबरोबर मग ते साईडची लोकं थोडी उठली पण त्याच्या पाच मिनटं आधी ते निघून गेले काय सध्या भीती आहे कारण कसं आमच्या गावामध्ये कसं डोंगर भाग पडतो ना लाईटीची व्यवस्था नाही आहे पोलावर आणि रात्री असे दहा अकरा बाराच्या दरम्यान म्हणजे पोलीची गाडी राऊंडला यायला पाहिजे हो कशी लोक दुर्लक्ष करतात ना असं होतच राहील हो लोकांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे हो माझ्या मते